गायत्री किचनवर आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवणार आहेत पोहेपासून पापड. तर पोहेपासून पापड कसे बनवायचे, खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग मी इथे घेतलेले आहेत अर्धा किलो पोहे. पोहे आता आपल्याला चांगले चाळणीमध्ये चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यात कचरा वगैरे काही असेल तो निघून जातो. म्हणून आता आपण चाळणीमध्ये पूर्ण अर्धा किलो पोहे छान चाळून घेणार आहोत. तर बघा पोहेमध्ये कशी घाण निघाली. आता मार्केटमधनं पोहे आलं तर केव्हाही चाळूनच घ्यायचं. आपण कांदे पोहे करतो ना, ते पोहे आहेत हे. आता माझ्याकडे मोठी कढई होती म्हणून मी एकदमच अर्धा किलो पोहे छान बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. आता पोहे छान भाजून झाल्यावर एका चाळणीमध्ये गार व्हायला ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण आता हे पोहे गार झाले आहेत की नाही ते बघणार आहोत. तर बघा किती. आता आपण हे भाजलेले पोहे सर्व मिक्सरच्या बाउलमधनं बारीक करून घेणार आहोत. पोहे छानपैकी लालसर भाजायचे बरं. आता आपले पोहे छान मिक्सरमधनं बारीक करून पिठीच्या चाळणीने किंवा आपली मैद्याची चाळणी असते बारीक, हे बघा असं बारीक व्हायला पाहिजे पीठ. आता सर्व आपण पीठ चाळून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामधून सर्व पोहे बारीक करून घेणार आहोत. आता पटापट आता आपले सर्व पोहे काढून झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ती सुद्धा बघा तुम्ही. आता आपले हे पोहेचे पीठ पूर्ण चाळून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत ते व्यवस्थित बघा. आता आपण घेतल्या इथे ओवा 1 चमचा आणि जिरं घेणार आहोत आपण अर्धा चमचा. जिरं आणि ओवा हे आता आपल्याला थोडं जाडसर कुटून घ्यायचं आहे, त्याच्याने पापडाला खूप छान चव येते. म्हणून केव्हाही मिक्सरमध्ये नाही काढता खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचं जाडसर. हे बघा आपण कुटून घेतलं आहे छान. आता आपण हे साईडला काढून घेणार आहोत. आता आपल्याला कोणते कोणते साहित्य लागणार आहेत पापडासाठी. 1 चमचा मीठ घेतलेला आहे मी, आपला पोहे खायचा चमचा असतो ना तेवढा सपाट घेतलेला आहे. पापड खार घेतला आहे मी, मिठापेक्षा पापड खार थोडा कमी घेतलेला आहे. आणि घेणार आहे मी इथे 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा म्हणजे 1.5 चमचा तीळ घेतलेली आहे मी. आता आपल्याकडे जे कोणतं भांडं असेल त्याच्याने पीठ मोजून घ्यायचं.
ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं ना त्याच भांड्याने 2 पटीने पाणी टाकायचं. आता आपण पातेल्या गॅस लावून घेतला आहे, पातेलं ठेवलं आहे. आता आपण 2 भांडे पाणी घेणार आहोत, ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं होतं. आता 2 भांडे पाणी टाकून दिलेलं आहे आपण आणि थोडं तेल टाकणार आहोत. कसं पीठ हटता, आपण जेव्हा पीठ टाकतो आणि हटतो ना त्यावेळेस पीठ चिपकायला नको म्हणून थोडं तेल टाकायचं. आता पापडखार, मीठ, थोड्याशा जिरं आणि ओवा आणि थोडी तीळ असं सर्व टाकून दिलेलं आहे. आता पाणी छान आपलं उकळत आहे. आता तुम्हाला जर चटणी जास्ती लागत असेल तर तुम्ही 2 चमचे पण टाकू शकता. मी एकच चमचा चटणी टाकलेली आहे. आता पाणी छान उकळीला आलं. आता आपण हे पोह्याचं पीठ टाकून दिलेलं आहे. आता छानपैकी हटून घेणार आहोत आपण. केव्हा पण भांडं थोडं मोठंच घ्यायचं, त्याच्याने पीठ छान हटलं जातं. आता आपण छान पीठ व्यवस्थित मिक्स करून छान हटून घेणार आहोत. तुम्ही एकदा हे पापड करून बघा, खूप छान लागतात, परत परत करणार. मी व्हिडिओसाठी फक्त अर्धा किलोचे दाखवत आहे, नाही तर मी 2-2.5 किलोचे वर्षभरासाठी करून ठेवते. आता आपलं पीठ शिजायला असं म्हणजे बारीक गॅसवर आता आपण पीठ छान कॉटनच्या कपड्याने मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे पीठ खालीवरती कॉटनचा रुमाल ओला करायचा आणि पीठ खालीवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपलं पीठ छानपैकी शिजलं म्हणजे समजायचं वरती पीठ असं फुलून येतं. हे ते पोहे असतात म्हणून बघा कसं वरती वरती येतं आहे बघा पीठ. हे बघा किती छानपैकी शिजून गेलं आहे पूर्ण पीठ. आता आपण हे 2-3 मिनिटांसाठी परत वाफवून घेणार आहोत. म्हणजे बारीक गॅस करून कॉटनचा एक रुमाल ओला करायचा कपडा आणि तो कपडा परत आपण त्या पिठावर झाकून ठेवून देणार आहोत. त्याच्याने कसं व्यवस्थित आपलं पीठ आतल्या आत छान शिजून जातं. आता ह्या कपड्याला परत मी ओलं करून असंच झाकून ठेवणार आहे. आणि कपड्याने खाली वरती पीठ केल्याने कसं हाताला चटका लागत नाही. आता 2-3 मिनिटांसाठी 2 वेळेस असं आपण 5 मिनिटांसाठी करून ठेवणार आहोत. झाकून ठेवायचं आहे आता आपल्याला हे व्यवस्थित 2 वेळेस करायचं असं आणि गॅस खूपच बारीक करून ठेवायचा. आता आपण हा कॉटनचाच एक कपडा घेतलेला आहे रुमाल, त्याच्यामध्ये आता आपण हे पीठ सर्व काढून घेणार आहोत.
जेवढं छान आपण हे पीठ व्यवस्थित रुमालने छान चोळून घेतलं ना तेवढा पापड एकदम छान दिसतो आणि लाटायला तर खूप सोपा जातो. आणि जितक्या पटकनी गरम गरम हे पापड आपण लाटले ना तेवढे पटापट होतात. हे पीठ जरा गार झालं ना मग पापड लाटला जात नाही, जाडसर राहून जातो. म्हणून केव्हा आपण पीठ छान असं व्यवस्थित गरम असताना छान चोळून घ्यायचं पीठ कपड्याने. आणि आपलं पीठ शिजलं आहे की नाही ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा हातामध्ये कसा लोळा तयार होतोय, म्हणजे आपलं पीठ छानपैकी शिजून गेलं आहे. आता मी पटापट तुम्हाला पापड करून दाखवत आहे. मशीनमध्ये एक एक गरम गरम लोळा करायचा आणि पटापट आपण हे पापड आता टाकून घेणार आहोत. मशीनने हे पापड पटापट होतात. तुम्ही सुद्धा असं एखादं मशीन असेल तर घेऊन घ्यायचं, त्याच्याने कसं आपल्याला उन्हाळी सामानाच्या वेळेस लागतंच. हे बघा किती पटापट होत आहेत पापड आपले आणि दिसायला तर किती सुंदर दिसत आहेत. कलर कसा आला आहे पापडांचा. कलर म्हणजे आपलं पीठ चांगलं शिजल्यावरच आपल्या पापडांचा कलर चांगला येतो. पीठ जर शिजलं नाही ना तर पापडांचा कलर पण चांगला व्यवस्थित येत नाही. आणि कच्चं पीठ राहिलं ना तर पापडला तळे पडतात. जर तुमच्याकडे मशीन नाही आहे तर मग कागदावर असा एक लोळा ठेवायचा, त्याच्यावरती एक पिशवी टाकायची आणि वरून डिशने असा पापड करून घ्यायचा. आता मी हे सर्व पटापट पापड करून दाखवत आहे तुम्हाला. तरी मी अर्धा किलो पोहे घेतले होते. पोहे बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे आपल्यांना. आता शेवटी शेवटी थोडं पीठ राहून गेलं होतं, गार होऊन गेलं होतं ते. आता मी ते पापड पण करून घेतलेत. तुम्हाला कसे वाटले पोहेचे पापड हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बी करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. 2-3 दिवस छान मस्त कडक उन्हामध्ये आपण बाल्कनीत ऊन आलं की 2-3 दिवस छान वाळवून घेतले त्यांना मी बाल्कनीत. वाळवायलाच पाहिजे पापडं, तरच वर्षभर चांगले पापडं राहतात आपले, नाहीतर मग बुरशी वगैरे लागून जाते. आता मी तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि आता मी तुम्हाला 2-3 किंवा 4 पापडं छान तळून दाखवणार आहे. जर तुम्हाला पापडं आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. हे बघा केवढा पापड होत आहे. तुम्ही पण करून पहा, तुम्हाला खूप आवडतील हे पापड, हलके फुलके कुरकुरीत. आणि आपल्याकडे लहान मुलं असतील तर नक्की करा, मुलांना खूप आवडतात. या पापडांना निर्गुंड असं काहीतरी बरंच काहीतरी या पापडाचं नाव पण आहे.
आपल्याकडे पोहेचे पापडच बोलता. तर तुम्ही पण करून पहा, खूप सोपी आहे. गॅस पण कमी लागतो, तेल तर एका थेंब पण लागत नाही तेलाचा. तर आता मी तुम्हाला 4-5 पापड छान तळून दाखवत आहे. बघा पापड केवढे होत आहेत. आणि तुम्हाला मी आता पापड खाऊन पण दाखवणार आहे की पापड कसे झालेत आपले. हलके हलके एकदम. हे बघा पापड कसे झालेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. छान छान कमेंट येत आहेत तुमच्या, मला खूप छान वाटत आहे. बघा आपला पापड कसा कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा करा. तुम्हाला मी आता खाऊन पण दाखवणार आहे. मला प्लीज प्लीज सपोर्ट पण करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.